लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अतिवृष्टीने वाहून गेलेल्या पोखरी गावच्या रस्ता पुलाकडे आमदार व प्रशासनाचे दुर्लक्ष. ययाती नाईक यांच्या मदतीतून झाली पोखरी गावचा रस्ता व पुलाची दुरुस्ती. अतिवृष्टीने वाहून गेलेल्या पोखरी गावच्या रस्ता पुलाकडे आमदार व प्रशासनाचे दुर्लक्ष. याबाबत सविस्तर वृत्त असे की, सप्टेंबरच्या सुरुवातीला संपूर्ण विदर्भात विशेष यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीच्या पुराने हाहाकार केला होता. त्यामुळे तालुक्यातील आणि गावांना पुरामुळे भुईसपाट केलं. जवळपास पन्नास वर्षातील सर्वात जास्त पाऊस पडल्यामुळे पुसद तालुक्यातील व पुसद मतदारसंघातील सर्वच ठिकाणी अतोनात नुकसान झाले असून नदी, नाले, ओढ्याचे हो होत्याचे नव्हते झाले. त्या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करणं गरजेचं होतं. परंतु अधिकारी यांचा दौरा सरळ रस्त्याने जाऊन सरळच संपला. त्याचबरोबर स्थानिक प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार यांनी युद्ध पातळीवर मदत करण्यासाठी गेलं पाहिजे होतं. ती मदत शेतकरी, सामान्य नागरिकांना होताना दिसत नाही. थातूर मातूर पाहणी करून अहवाल दाखवल्याचे दिसत आहे. परंतु खरोखरच ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती भयानक होती त्या ठिकाणी जाऊन युद्ध पातळीवर नागरिक व शेतकऱ्यांना मदत करणं अत्यंत गरजेचं होतं. परंतु त्या ठिकाणी प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार फिरकलेच नसल्याचे दिसत आहे. अतिवृष्टीचा पाऊस झाल्याने पोखरी गावचा परिसरावरील भागातून येणाऱ्या सर्व ओढ्या नाल्यांचे पाणी सर्व शेतामध्ये व गावामध्ये शिरल्याने होत्याचे नव्हते झाले. सर्व शेती खरडून गेल्याने शेतीला नाल्याचे, ओढ्याचे स्वरूप आलं. अशाच परिस्थितीमध्ये पोखरी येथे ये जा करण्यासाठी असलेल्या रस्त्यावरील पूल खरडून गेल्याने दळणवळणाचा मार्ग बंद झाला. परंतु पूर परिस्थिती असताना जवळपास बऱ्याच गावचा संपर्क तुटला होता. पोखरी गावामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, विद्यार्थी यांना ये जा करण्यासाठी असलेल्या रस्त्यावरील पूल खरडून गेल्याने गावकरी व नागरिकांचे अतोनात हाल होत आहेत. परंतु याच रस्त्याची व पुलाची दुर्दशा बघून यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा माजी मंत्री मनोहरराव नाईक यांचे ज्येष्ठ चिरंजीव ययाती नाईक यांनी या भागातील रस्त्याची पाहणी करून येथील रस्ता दुरुस्ती व जेसीबी लावून स्वखर्चाने सामाजिक जाणीवेची मदत स्वरूपात पुलाचे काम करण्यात आलं. शाळेतील विद्यार्थी यांना ये जा करण्यासाठीचा रस्ता मोकळा झाला. त्यामुळे गावकऱ्यांनी या रस्त्याचे व पुलाचे काम केल्यामुळे समाधान व्यक्त केले.
त्यामुळे गावातील नागरिकांनी ययाती नाईक यांच्यासारखा कणखर नेताच आम्हाला आमदार पाहिजे, अशा प्रकारचा आमदार आम्हाला भविष्यात पाहिजे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया उपस्थित नागरिक व युवकांनी बोलताना व्यक्त केल्या.
पुसद विधानसभा क्षेत्रातील आमचे लाडके युवा नेते ययाती भाऊ नाईक यांनी सकाळी या पुलाची पाहणी करून आमच्या पोखरीवांच्या दुःखामध्ये सहभाग घेऊन त्यांनी स्वतःच्या निधीतून, स्वतःच्या स्वखर्चाने जे सी बी लावून या ठिकाणी आमचं थोडंफार का होईना आमच्या पोखरीवासियाचं थोडंसं दुःख निवारण करण्याचा प्रयत्न केला. अशा युवा नेतृत्वाची आम्हाला सक्त गरज आहे. त्याच्यामुळे भावी विधानसभे पुढच्या क्षेत्रामध्ये आम्हाला अशा महत्त्वाकांक्षी आमदार होऊ अशी आमच्याकडून शुभेच्छा देतो, अशी जाहीर करतो.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.